दहशत माजवणाऱ्या रील स्टारला KOLHAPUR पोलिसांचा दणका. दहशत माजवणारे रील सोशल मीडियात व्हायरल करणाऱ्या 4 रील स्टारला KOLHAPUR पोलिसांनी चांगला दणका दिला आहे. हातात बंदूक घेऊन धमकावण्याचं रील 4 मुलांनी केलं होतं. शिवाय हे सोशल मीडियात व्हायरल केलं. KOLHAPUR पोलिसांच्या क्राईम ब्रँचने या चौघांना खाक्या दाखवत चौघांनी माफी मागत हे रील डिलीट केलं आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी गांधीनगर येथे दहशत माजवणारे रील सोशल मीडियावर टाकून खून केल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानंतर KOLHAPUR पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. दहशत वाजवणारे रील सोशल मीडियात टाकून कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांची गय केली जाणार नसल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे.
माझं नाव सोहेल शेख. तर मित्रांनो, मी एक इंस्टाग्रामवरती एक दहशत वाजवणारी खोटी पिस्तूल घेऊन एक रील्स केली होती. तर आम्हाला LCBच्या पोलिसांनी बोलावून घेतलं, चांगली समज दिली. तर मित्रांनो, तुम्हीही असं काही करू नका, खोटी पिस्तूल घेऊन वगैरे दहशत वाजवणारा असं काही व्हिडिओ करू नका, नाहीतर LCBचे पोलीस येऊन तुम्हाला चांगली समज देतील.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.